महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्चर या दोन संस्थेंनी मिळून महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं जे इंटरनॅशनल स्टेडियम आहे गहुंजेला, तिथं एक इंटरनॅशनल लेवलचा क्लब आपण सुरू करत आहोत. पण त्या क्लबचं डिझाईन कसं असावं, त्यासाठी एखाद्या इंटरनॅशनल एजन्सीकडे न जाता, नाही तर फक्त त्याच एजन्सीकडे न जाता एक कॉम्पिटिशन व्हावी, ज्याच्यामुळे नवीन नवीन डिझाईन्स आपल्यापर्यंत येतील. ज्या पद्धतीने मोठ्या ऑर्गनायझेशन्सला नाही तर मोठ्या कंपनीला आम्ही बोलवत आहोत, नाही त्यांचं स्वागत तिथं करणार आहोत, त्याच्याचबरोबर जे युवा आहेत, जे नवीन आर्किटेक्ट आहेत, त्यांनासुद्धा आम्ही या कॉम्पिटिशनमध्ये संधी देणार आहोत. त्याच्यात दोन वेगळ्या प्राईस कॉम्पिटिशन्स आहेत, म्हणजे एक मोठ्या ऑर्गनायझेशनसाठी आणि एक नवीन आर्किटेक्चरसाठी. याच्यातून आपली सगळ्यांची संकल्पना अशी आहे की एक चांगलं क्लब हे आपल्या इंटरनॅशनल स्टेडियमच्या इथं व्हावं आणि त्याच्यामध्ये लवकरात लवकर या कॉम्पिटिशनची सुरुवात तिथं होत आहे आणि त्याच्याचबरोबर अनेक चांगले फर्म्स आणि मुलं याला चांगला रिस्पॉन्स देतील अशी आमची अपेक्षा आहे.
साधारण ह्याची जी प्राइसिंग मनी आहे ती कशी असेल आणि?
पहिलं बक्षीस हे पंचवीस लाख रुपयाला रुपयाचं असणार आहे, दुसरं बक्षीस पंधरा लाख आहे, तिसरं दहा लाख असणार आहे आणि काही स्पेशल प्राइसेस आहेत त्याच्यामध्ये तीन लाख ईच असे आपण पाच अशी बक्षिसं तिथं देणार आहोत. आणि जे मुलं आहेत ज्यांना कुठं ना कुठे ती संधी लागते, प्लॅटफॉर्म लागतं, अशा नवीन आर्किटेक्टला तिथं आपण पहिलं बक्षीस हे तीन, दुसरं दोन आणि तिसरं एक, त्यांना फक्त प्लॅटफॉर्मची जरूरत असते, त्यांना तिथं आपण संधी देणार आहोत.